चल आंघोळ कराय, चल उठ, चल Babdya आंघोळ कराय चल. ए हिरो आंघोळ कराय चल उठ. आंघोळ नको ह्याला, हां इंजेक्शन नको, आंघोळ नको, औषध प्यायचं म्हणलं की नको, आहे ना? अरे इकडं बघ, इकडं इकडं बघ माझ्याकडं, तिकडं नको बघू, इकडं. ओ पाटील, अरे हो इकडं बघ Babdya, किती कंटाळा आहे रे तुला. आणि आमच्यासमोर आंघोळ करीत बसतो है ना? त्या बघ आहे का बघ, आंघोळ करीत बसलं म्हणलं की लगेच चालू करतो चाटायला. हे बघ वल्ल झालंय सर, चाटलंय ना नाटक्या. अरे हां खोडीला एक नंबरचं आहे. चल आंघोळ करा उठ, तसलं नाही जमणार. मिशावर ताव मार जरा, पाटल्यासारखं असं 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 ताव मार, इकडला पण मार की असं असं वरती. पांढरा ससा आमचा, सॉरी आपला. उठ चल आंघोळ करायला, चल आंघोळ करा. आज आंघोळच घालत असतो तुला मी. चल उठ चल, कसा नको म्हणतोय, चल की आंघोळ घालाय, चल करायला चल Babdya. खा इकडे इकडे वर बघ. झोप लागन बघ तुला आता, बरोबर झोप लागन Babdya. खायला देऊ का? चला खायला देतो, चला चला. अरे चल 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 लगेच. नाटकं पाहिजे तुला नुसते करायला, मस्ती करायला पाहिजे. ते शंभूला बिघडून ठेवलाय, ते आता उलाढाल करते काही पण, आणि माझ्या बघत बसतो लांबून. ते बघ बरं पोरगी किती छान आहे, cute पोरगी आपली आवने. होय का भावने? तिची एक नाही दोन नाही काय नसतंय. आला बघ येऊ, आलाच खोड करायला.